एकोणावीस फेब्रुवारी रोजीच्या मध्यरात्री चाकूने भोसकून एका वीस वर्षीय तरुणाचा खून करण्यात आला असल्याची सिनेस्टाईल थरारक घटना पाचोरा शहरात घडल्याचे उघडकीस आले आहे. या प्रकरणी एकास तात्काळ पाचोरा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री साडेबारा वाजाच्या सुमारास पाचोरा शहरातील व्ही पी रोड धोबी गल्लीजवळील बच्छाव किराणा दुकानजवळ रोहित लोणारी राहणार पाचोरा याने दोन महिन्यापूर्वी किरकोळ झालेल्या वादातून खुन्नसपणे पाहण्याच्या कारणावरून कमलाकर महाजन यांचा नातू हेमंत संजय सोनवणे सोबत बाचाबाची करून कमरेचा चाकू काढून त्यास जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने हेमंत सोनवणे याचे पोटात मारून त्यास गंभीर जखमी करून तेथून पळ काढला. पोटात झालेल्या जखमांमुळे नातू हेमंत संजय सोनवणे याचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे, अशी फिर्याद पाचोरा पोलीस स्टेशन येथे कमलाकर महाजन यांनी दिलेल्या रोहित लोणारी यांच्या विरुद्ध पाचोरा पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.